आज 3.5 मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त अर्थात दिवाळी पाडवा आणि बलिप्रतिपदेचा दिवस. बलिप्रतिपदेला इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो अशी प्रार्थना केली जाते. तर पाडवा हा सण पती पत्नीच्या नात्यासाठी खास मानला जातो. या दिवशी पत्नी आपल्या पतीला ओवाळते आणि पती पत्नीला भेटवस्तू देतो. आपण आता थेट जाणार आहोत पुण्यातल्या सारसबागेत. तिथून आपल्याशी प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, काय नेमकं उत्साहाचं वातावरण दिवाळीच्या निमित्तानं पुण्यामध्ये सारसबागेमध्ये पाहायला मिळतंय?
पुण्यात दिवाळीचा मोठा उत्साह आपल्याला बघायला मिळत असतो आणि दरवर्षी जितक्या उत्साहामध्ये पुण्यातल्या सारसबागेमध्ये दिवाळी पाडव्याचा, दिवाळी पहाटचा आजचा कार्यक्रम साजरा होतो, तितकाच उत्साह आणि तितकीच गर्दी आपल्याला या सारसबागेमध्ये झाल्याचं बघायला मिळते. अर्थात नवीन वर्षाची सुरुवात गणपती बाप्पाच्या दर्शनानं व्हावी अशी प्रत्येक पुणेकराची इच्छा असते. सारसबागेतल्या याच गणपतीचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येनं लोक येत असतात. त्याचं खास निमित्त असतं ते म्हणजे दिवाळी सेलिब्रेशनचं. खास करून तरुणाईची मोठी सगळी गर्दी आपल्याला या सगळ्या भागामध्ये बघायला मिळत असते. अगदी पहाटे 4 वाजल्यापासून प्रत्येक पुणेकर या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करतो आणि विशेषतः तरुण तरुणी आपल्याला मागच्या काही वर्षांपासून या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या संख्येनं एकत्र येताना दिसतात, ज्यामध्ये हे सगळं दिवाळीचं सेलिब्रेशन असेल, फटाक्यांच्या आतषबाजी असेल, हा सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम आणि त्यासोबतच सांस्कृतिक कार्यक्रम देखील या सगळ्या सारसबागेतल्या परिसरामध्ये होताना आपल्याला बघायला मिळतात. खास म्हणजे दर्शनासाठी देखील तितकीच मोठी गर्दी यंदा आपण बघतोय की मोठा पोलीस बंदोबस्त या सगळ्या भागामध्ये लावण्यात आलेला होता, कारण काही धमक्या आहेत त्या आयोजकांना देण्यात आलेल्या होत्या. काल दिवसभर ज्या धमक्यांची चर्चा झाली, ज्यामुळे आयोजकांनी हा कार्यक्रम रद्द करू अशा पद्धतीची काही काळ भूमिका घेतली, पण त्यानंतर पुन्हा पोलिसांनी संरक्षण देण्याची भूमिका घेतल्यानंतर जो कार्यक्रम आहे तो सुरळीत या ठिकाणी सुरू असल्याचा आपण बघायला मिळतोय. सांस्कृतिक कार्यक्रम या सगळ्या परिसरामध्ये दरवर्षी मागच्या 28 वर्षांपासून होत असतात. या सगळ्या परिसरात गोवर्धन पहाट दिवाळी अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मोठा प्रतिसाद या सगळ्या कार्यक्रमांना मिळत असतो. मोठी गर्दी पुणेकरांची या सगळ्या कार्यक्रमाला होताना आपण पाहतो आहोत. मागच्या अनेक वर्षांपासून अशाच पद्धतीची ही सगळी परंपरा याही वर्षी आपल्याला कायम दिसते आहे. आयोजकांनी मात्र हा कार्यक्रम यंदा होणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतली होती आणि त्यामुळे सगळ्यांनी नाराजी व्यक्त केलेली होती. मात्र आपण जर बघितलं तर पोलिसांच्या संरक्षणात हा सगळा कार्यक्रम मोठ्या उत्साहात दरवर्षी ज्या पद्धतीनं साजरा होतोय अगदी तशाच पद्धतीनं साजरा होताना दिसतो आहे आणि पुणेकर मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी सारसबागेमध्ये जमलेले आहेत. विशेष आपण जर बघितलं तर पहाटे 4-5च्या दरम्यान जी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली ती देखील तितकीच महत्त्वाची होती, कारण तितकाच आनंद, मोठा जल्लोष या सगळ्या दृश्यांमधून पुणेकरांनी अनुभवला आणि खरं म्हणजे या सगळ्या कार्यक्रमाला एक किनार जी आहे ती कालपासून वादाची लागत होती, कारण जो विरोध या कार्यक्रमाला होत होता तो काल काहीसा निवळला.
जी
त्यामध्ये चर्चा झाली. अर्थात ज्यांनी विरोध केला आयोजक आणि पोलीस यांनी चर्चा केल्यानंतर सगळ्या नियमांचं जर पालन केलं गेलं तर कुठल्याही पद्धतीनं आम्ही विरोध करणार नाही अशी भूमिका घेतल्यानंतर हा कार्यक्रम सुरळीतपणे या ठिकाणी पार पडतोय अशा पद्धतीचं चित्र दिसतंय.
जी. अगदी, आणि तोच उत्साह दृश्यांमधून सुद्धा आम्हाला पाहायला मिळतोय. पुणेकरांचा हा सगळा दिवाळीचा उत्साह निश्चित यापुढे सुद्धा आम्ही तुमच्याकडून जाणून घेऊ. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.